म्हणजे पोह्यांचे असे सोळा प्रकार आहेत इथं. ढीग ऑप्शन आहेत पोह्याचे, मी कन्फ्युज झालोय. आणि मला आवडतं असं किराणिष्ट काहीतरी ट्राय करायला की कसे लागतात नागपूरचे तर्री पोहे. दिसायला तर वाण दिसायला माहिती आहे. प्राइजेस पण अशा कमी आहेत माहिती आहे. kokani pohe शंभर टक्के ट्राय करा, टेस्ट सिरियसली वेगळी आहे. नमस्कार मंडळी, welcome back to my channel Kiryanisht Ray. तर आपण आपल्या चॅनलवर एकतरी खात तरी असतो ना एकतरी फिरत तरी असतोय. आज की नाही असंच आपण खायला आलोय आणि आपला म्हणजे जीवाभावाचा आणि आवडीचा विषय जो असतोय ना म्हणजे पोहे. पोह्याचे सोळा प्रकार मिळतात ह्या ठिकाणी, तिथं आपण खायला आलोय आणि ते कोणते प्रकार आहेत, आपण नेमकं काय काय खाणार आहे हे तुम्हाला व्हिडिओत पुढे कळणार आहे. तर की नाही माझी जास्तीची लांबड न लावताना लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया, चला. इथं ना एवढे ढीग ऑप्शन आहेत पोह्याचे, मी कन्फ्यूज झालोय खरं. मला की नाही kokani pohe एक करा आणि nagpuri tarri pohe एक आणि यामधलं भेळ पोहे, भेळ पोहे पण मी पहिल्यांदाच ऐकायला लागलो. आणि हे बाकीचे दोन प्रकार पण मी कधी ट्राय केलेले नाही. सो आज आपण तीन मिसळ ट्राय मिसळ <laughs> तीन पोहे ट्राय करणार आहे, चला. तर मंडळी इथं की नाही प्राइजेस पण अशा कमी आहेत माहिती आहे. म्हणजे आता आम्ही तीन प्रकारच्या वेगवेगळ्या पोहे मागवले, नव्वदमध्ये झालं. तर मंडळी आपण जे मागवलेले ना तीन प्रकारचे पोहे, त्यातले भेळ पोहे फक्त यायचे राहिलेत आणि आता आपल्याला त्यांनी दिलं ते kokani pohe आणि हे आहेत ते nagpuri tarri pohe. सो मी हे कधीच ट्राय केलेलं नाही. म्हणजे आपले घरचे पोहे जे असतात की नाही ते सोडून मी दुसरे कुठलेच पोहे खाल्लेले नाही. घरचे पोहे म्हणजे आपले सकाळ सकाळ नाश्त्याला ते देतात की रेग्युलर तसं. खरं मी या तर्री पोह्यांबद्दल एवढं ऐकले माहित आहे, त्यामुळे मला हे ट्राय करायचे होते. चला पहिला ते ट्राय करून बघूया की कसे लागतात नागपूरचे तर्री पोहे. ह्याच्यावर की नाही वरती त्यांनी शेव टाकल्या, कांदा आहे आणि आतमध्ये ती तर्री टाकल्या आणि पोहे आहेत.
हम्म, वेगळी टेस्ट आहे त्या. म्हणजे आमचं ऋषा ना घरी रस्सा वगैरे असला की नाही तर ते मिक्स करून खात होता ह्याच्यात पोह्यात वगैरे. खरे नागपूरची तरी पोह्याची टेस्ट सिरियसली वेगळी आहे. मला वाटले वरची शेव पण वेगळी लागायला लागली, आपली रेग्युलर शेव नाही आहे ही. म्हणजे nagpuri tarri pohe ना मी परत पण ट्राय करू शकतो. की ना आता आपला नंबर आलाय kokani pohe ट्राय करायचा. ह्याच्यावर वरती त्यांनी आपलं क-, काय ते कोकणचं जे मेन असते ना नारळ, नारळाचा खीस दिलाय आणि खाली पोहे आहेत. त्याला थोडंसं असं मिक्स करूया आणि घेऊया. ह्यांचे ना प्रत्येक प्रकारचे जे पोहे आहेत ते पोहे वेगवेगळे येतात वाटतं. ह्यात आता थोडा थोडा बटाटा पण आहे. हे जे kokani pohe आहेत ना हे थोडे स्वीट टेस्ट कडे जातात, म्हणजे असं थोडीशी गोडसर चव यायची आणि नारळाच्या खिसामुळे ना जराशी अशी ती कोकणी चव यायला लागला. खरं मला या दोन्हीपैकी कोणते आवडला म्हणाल तर नागपूरचे, कारण ते जरा झणझणीत आहेत, हे जरा आपले गोडसर आहेत. तर मंडळी ते kokani pohe आणि आपले नागपूरचे तर्री पोहे खाऊन झाल्यानंतर आता नंबर आलाय भेळ पोहे खायचा. भेळ पोहे ही तर काहीतरी म्हणजे वेगळी कन्सेप्ट आहे जी मी पहिल्यांदा बघायला लागलोय. ॲक्च्युली आणि भेळसारखं सगळं केलंय ते पोह्यात. मग हे कसं लागणार आहे I don't know, तर ट्राय करून बघूया पहिला. दिसायला तर वाण दिसायला माहिती आहे भारी. यू त्यात भेळच जास्त दिसायला, पोहे कुठे आहेत? हां आधीमध्ये आहेत.
ओली भेल आणि त्यामध्ये पोहे, असा प्रकार आहे हा. काहीतरी नवीन ट्राय करायची चूल असतं माहिती आहे, त्यांनी इथले बाकीचे असे हटके पदार्थ ट्राय करायला भारी आहेत माहिती आहे. म्हणजे पोह्यांचे असे सोळा प्रकार आहेत इथं. हे भेळ पोहे झाले, परत अजून काही चीज पोहे, असे लय काय काय आहेत. मी तर ना तुम्हाला कडेला देईन ते किती किती प्रकार आहेत ते. सोळा प्रकार पोहे म्हणजे मला रेग्युलरवालाच आवडला. खरं तुम्ही ट्राय करू शकता असे ढीग प्रकार पोह्यांचे. हे भेळवाला पण छान आहे, म्हणजे ओली भेल आणि पोहे, काहीतरी अँटिक टेस्ट आहे आणि मला आवडतं असं किराणिस्ट काहीतरी ट्राय करायला. सो त्यासाठी बेस्ट आहे. आणि माझ्यासाठी माझ्याकडून इथं आल्यानंतर ना तुम्ही kokani pohe शंभर टक्के ट्राय करा. रेग्युलर टेस्ट आणि कोकणकडची मस्त आहे. परत नागपूरचे तर्री पोहे पण, indori pohe पण मिळतात, म्हणजे मी ट्राय केलेले नाही आहेत. ह्या तिन्हीपैकी तर मी सांगेन ते ट्राय करा. हे थोडंसं off and on and off type type आहे. तर पोह्यांच्या ढीगभर प्रकारातून ना म्हणजे आपण तीनच ट्राय केल्यात, नागपूरचे तर्री पोहे, kokani pohe आणि हे आपली भेळ पोहे. तर ह्यातलं मला ना आपले तर्री पोहे आणि kokani pohe जास्त आवडले. म्हणजे मी म्हणेन की इथं आल्यानंतर ते तर शंभर टक्के ट्राय करा. पण ज्या जर तुम्हाला नवीन काहीतरी ट्राय करायची हौस असेल किंवा असं म्हणतात ना काहीतरी टेस्ट काहीतरी डिफरंट लागना चाहिए बाई, रोज रोज वही क्या खाना है, तर यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. इथं तुम्हाला सोळा प्रकारचे वेगवेगळे पोहे मिळून जातात एकाच ठिकाणी, प्लस चहा आणि हे बाकीचं पण आहे. आणि आत्ताच मी तर वाचले की शाबू खिचडीसुद्धा मिळत्या. सो ह्याचा ॲड्रेस कसा आहे माहिती आहे का, आम्ही पोहेकरला आपण आलोय. मी तुम्हाला आत्ता सांगितलं का आपण आपण आम्ही पोहेकरला आलोय ते? येस, तर मंडळी आपण आलेलो आम्ही पोहेकरला. याचा ॲड्रेस कसा आहे माहिती आहे का, आपला आदित्य कॉर्नर, किरण बंगल्यांच्या जवळ, ताराबाई पार्क, कोल्हापूर. इथं तुम्ही येऊ शकता आणि ढीगभर प्रकारचे पोहे खाऊ शकताय माहिती आहे. परत याची टायमिंग कशी आहे माहिती आहे का, सकाळी सात ते संध्याकाळी सात, दिवसभर तुम्हाला पोहे मिळतात. भरपूर स्टॉलवर वगैरे कसं सकाळी सात ते दहा तेवढेच पोहे अवेलेबल असतात, खरं इथं नाही, दिवसभर कधी बी पोह्याची आठवण आली की इकडे या आणि खाऊन जावा. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला काय वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल तर एवढं मोठं लाईक करून टाका. परत भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it one hundred. Don't need a bank, no, I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out.